ते आणला ना वीरप्पन सारखं, ते आणला ना वीरप्पन सारखं. आधी बॉम्ब टाकायचे आणि वरून ह्यांना सोडायचे, नको नाही तर मग ते बी जाते ना अतिरेक्या बरोबर. तसं कसं करायचं? मारायचे नाही, हे पुन्हा माघारी आणायचे भाषण करायला इथं, आहे का नाही? आता टावरचं लोकेशन सांगताय की बाबा तीनशे मोबाईल तिथं होते, जल्लोष करायला बोलवले होते असद मजूरने यांनी. या जे नालायक लोक आहेत त्यांनी, जे सतत भारताचं हे पाहतात, वाईट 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 पाहतात, त्यांनी जल्लोष करण्यासाठी गडे बोलवले होते आणि त्या रात्रीत विमान गेले. आता अडीच हजार किलोमीटर प्रति ताशी रेट असतो, तिथं बॉम्ब टाकल्याच्या नंतर पटकन माघारी यायचं असतं. हा, वीस मिनिटात तर सगळा कार्यक्रम करून माघारी आलते लोक. हा, ओसामा बिन लादेनला काय पाच दहा पंधरा दिवस तपासीत होते काय? हा, वाटा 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 गेले, खाली उतरले, आणला समुद्रात नेऊन बुडीला, याची कबर बी नको म्हणले. हा, टाकला. तसं मला वाटतं इथून पुढं एअर स्ट्राईक वगैरे करायचे असेल तर आपण देशाच्या पंतप्रधानाला सांगू की काँग्रेसचे दोन चार लोक खाली लटकून तिकडं पाठवा, आधी बॉम्ब टाका, त्यांच्या हातात कॅमेरे द्या ड्रोनचे वगैरे, आणि तिथून खाली सोडा. आणि ते खाली सुटल्याच्या नंतर जे बॉम्ब स्फोट वगैरे होतील त्याचं चित्रण काढून परत त्यांना, आणि आपण म्हणजे एम्बेसी विनंती करेलच ना, हे काँग्रेसचे जे आमचे खाली सोडलेले होते ते माघारी पाठवा. ते आणला ना वीरप्पन सारखं, ते आणला ना वीरप्पन सारखं, ते आणला ना वीरप्पन सारखा गडी आपण हा, म्हणजे मी वीरप्पन म्हणून त्यांचा अपमान करणार नाही बरं का. तो होता एक बरं का अभिनंदन पांडे, हा तामिळनाडूच्या गडे पठ्ठ्या आला का नाही, भारत माता की जय म्हणा, त्यांना माहीतच नाही आपण कुठं उतरलो. भारत माता की जय ते बघा ना, मारलं त्याला अक्षरशः रक्तबंबाळ केला. हा, पण स्टाईल जी आहे, स्टाईल म्हणलं.